एन फिल्म प्रोडक्शन तसेच काशीनाथ फिल्म प्रोडक्शन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नुकताच राष्ट्रीय सिने कला गौरव पुरस्कार सोहळा छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न झाला. यामध्ये Baymanusच्या निवेदिका व नारायणगाव येथील प्रसिद्ध अभिनेत्री व रील स्टार मानसी पाचपुते यांना उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आला. मानसी पाचपुते यांनी हिंदी व मराठी शॉर्ट फिल्म्स, वेब सिरीज तसेच मराठी मालिकेत काम केले आहे. त्यांच्या काही व्हिडिओ रील्ससुद्धा प्रसिद्ध आहेत. नुकताच प्रसिद्ध झालेला त्यांचा एक बिग बजेट मराठी चित्रपट घमंड यामध्ये सुद्धा त्यांनी अभिनेत्री म्हणून काम केलं आहे. सिनेमात काम करण्यासोबतच त्या शिक्षिका म्हणून सुद्धा एक मोठी जबाबदारी पार पाडत आहेत. त्याचबरोबर कौटुंबिक, सामाजिक क्षेत्र व कलाक्षेत्र या ठिकाणी जबाबदारी पार पाडून त्यांनी आपलं करिअर चित्रपट क्षेत्रात सुद्धा घडवलं आहे. या महान अभिनेत्रीच्या कामाची दखल राष्ट्रीय चिन्ह कलाकार पुरस्कार सोहळ्याच्या आयोजकांनी घेतली आहे. या पुरस्कार सोहळ्यात महाराष्ट्रातून गडचिरोली, चंद्रपूर, पुणे, नागपूर, औरंगाबाद, परभणी, बीड, नाशिक, मुंबई, नगर व कोल्हापूर येथील सर्व मान्यवरांना व कलाकारांना पुरस्कार समारंभात आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे.